आज अगदी स्पेशल असं मातीच्या भांड्यातील झणझणीत तर्रीदार मिसळपावचा बेत आहे बरं का. या मातीच्या भांड्यामुळे याला अतिशय उत्तम चव आलेली आहे. इथे मी या भांड्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेलामध्ये 1 चमचा जिरे घालून जिरे फुलले की यामध्ये हळद घेतलेली आहे. हळद टाकून झाली की आपल्याला यामध्ये पाव किलो मटकी घ्यायची आहे. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेले आहे. या मटकीला तेलामध्ये 1 मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. यानंतर ही मटकी शिजण्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवून देऊया. 5 मिनिट आपण असेच झाकण बंद करून हे शिजवून घेऊया. मिसळचा कट बनवण्यासाठी इथे आपण 3 ग्लास पाणी ॲड करून घेऊया. हे झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं आपल्याला लो फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहे. इथे माझी मटकी शिजलेली आहे. आता आपण याचा स्टॉक बाजूला काढून घेऊया. एका गाळणीमध्ये ही मटकी गाळून घ्यायची आहे आणि स्टॉक बाजूला काढून घ्यायचा आहे. आता आपण कट बनवून घेऊया. यासाठी इथे मी 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेले आहे. कट बनवताना तेल जरा जास्त वापरायचे आहे. इथे मी लसूण बारीक कापून फोडणीला घातलेला आहे. लसूण थोडा परतला की यामध्ये आपल्याला जिरे ॲड करून घ्यायचे आहे. जिरे फुलले की यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये आपण अगोदर मसाले ॲड करून घ्यायचे आहे. मसाल्यांमध्ये मी हळद, मिसळ मसाला, कोल्हापुरी काळा मसाला आणि थोडीशी लाल मिरची ॲड केलेली आहे. हा मसाला परतून झाला की यामध्ये आपल्याला ओलं वाटण टाकायचे आहे. वाटणची रेसिपी माझ्या इतर व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा आहे, त्यामुळे मी यामध्ये दाखवलेली नाही. तरीही वाटणामध्ये खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर, थोडेसे धने आणि आलं याला आपण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मसाला छान परतून झाला की यामध्ये मटकीचा स्टॉक ॲड करायचा आहे. इथे मी चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आपल्या स्टॉकमध्ये थोडं मीठ आहे हे लक्षात ठेवून त्यानुसारच मीठ ॲड करायचे आहे. आता आपल्याला या रस्स्याला कमीत कमी 10 ते 15 मिनटं लो फ्लेमवर छान उकळून द्यायचे आहे. यामुळे याला सुंदर असा कट येईल. 15 मिनटं उकळल्यानंतर या रश्श्याला अशी छान तरी येते. मातीच्या भांड्यामुळे या कटाला खूप सुंदर चव येणार आहे. आता आपण आपली मटकीची उसळ बनवायला घेऊया. इथे मी एका कढईमध्ये 2 चमचे तेलामध्ये थोडासा लसूण टाकलेला आहे. लसूण थोडा परतला की यामध्ये आपल्याला जिरं ॲड करून घ्यायचं आहे.
जिरे फुलले की इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे छान बारीक कापून ते तेलामध्ये ॲड करून घेतलेले आहे. आपल्याला कांदा लालसर झाला की यामध्ये मी 1 टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे. टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा मिसळ मसाला, 1 चमचा कोल्हापुरी काळा मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला ॲड करून हे व्यवस्थित मसाले परतून घेणार आहे. आता यामध्ये आपण बॉईल केलेली मटकी ॲड करून घ्यायची आहे. मटकी आणि मसाले एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक 10 मिनटं आपल्याला ही मटकी परतून घ्यायची आहे. यात शेवटी चवीपुरतं मीठ ॲड करायचे आहे आणि आपली मटकीची उसळ रेडी झालेली आहे. आता आपण बटाट्याची भाजी पाहूया. इथे मी 2 चमचे तेलामध्ये 1 चमचा मोहरी ॲड केलेली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे घालायचे आहे. जिरे जरा फुलले की आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. यामध्ये मी आता 7 ते 8 मिरच्या परतवून घेणार आहे. आपल्याला बटाट्याची भाजी छान तिखट बनवायची आहे. यामध्ये आता मी 1 चमचा हळद ॲड केलेली आहे आणि इथे मी 4 बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत. हे या मसाल्यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. शेवटी यामध्ये चवीपुरते मीठ ॲड करून घ्यायचे आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर. इथे आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. मिसळसाठी लागणारे सगळे पदार्थ रेडी झाले आहे. मातीच्या भांड्यातील तर्रीदार रस्सा, मटकी, बटाट्याची भाजी. आता ही मिसळ आपण सर्व करून घेऊया. मिसळ सर्व करताना अगोदर बटाट्याची भाजी घालून घ्यायची आहे. यावर आता मटकीची उसळ ॲड करायची आहे. आता यावर मी आपला झणझणीत तर्रीदार असा कट ॲड करून घेणार आहे. या कटला अतिशय सुंदर रंग आलेला आहे. मातीच्या भांड्यामुळे टेस्ट ही याची छान झालेली आहे. यामध्ये हा कट ॲड केल्यावर आपल्याला फरसण, अगदी बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. आता शेवटी याच्यावर मस्त लिंबू पिळून घ्यायचे आहे आणि तयार आहे आपली झणझणीत तर्रीदार मिसळची प्लेट. आता या ताटामध्ये मी बटाट्याची भाजी, मटकीची भाजी, थोडंसं ताक, फरसण, पाव आणि लिंबू अशा पद्धतीने ज्या प्रकारे हॉटेलमध्ये ताट दिले जाते तसे मी हे ताट सर्व केलेले आहे. तुम्ही देखील घरी याप्रमाणे झणझणीत कोल्हापुरी मिसळ नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि हो, आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांना thank you.